जळगावमधील अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिरात आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट रोजी दुपारी दोन वाजता मंत्री संजय शिरसाट यांनी दर्शन घेतले असून अमळनेर येथील मंगळ ग्रह मंदिरात येण्याबाबत आपली गेली अनेक वर्षापासून इच्छा होती. आज सत्तावीस वर्षानंतर तो योग जुळून आला असून देवाची आराधना केली की तुमच्या अडचणी आणि संकटांचे निराकरण होत असते. आपण दर्शन घेतल्याचा आनंद झाला असून येथे काही मागण्यांसाठी नाही तर देवाचे आशीर्वाद घेण्यासाठी आलो होतो. न मागताच तो सगळे देत असतो, असं मंत्री संजय शिरसाट यांनी म्हटलं आहे. मराठा आरक्षण मागणीबाबत मनोज जरांगे हे मुंबईमध्ये पोहोचले आहेत. त्या ठिकाणी कोणतेही संकट अथवा अनुचित प्रकार घडू नये एवढीच देवाकडे साकडं घालतो, असं मंत्री संजय शिरसाट म्हटले आहे. आरक्षणाबाबत मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे मातब्बर नेते आहे. जो निर्णय घेतील जो काही निर्णय घेतील तो सगळ्या हितांचा असणार आहे. याबाबत आपण काही बोलणे उचित होणार नाही, असे सांगत मंत्री संजय शिरसाट यांनी मनोज जरांगे यांच्या विषयात अधिक बोलणे टाळले.
सर, काय सांगणार, पवित्र मंगळग्रह मंदिरात या ठिकाणी सर्वसामान्य व्यक्ती जसं मंदिराचं दर्शन घेतात त्याच पद्धतीने आपण या ठिकाणी दर्शन घेतलं आहे.
अनेक वर्षापासून माझी इच्छा होती की या ठिकाणी यावं. मला वाटतं त्यालाही योग लागतात. सत्तावीस वर्षानंतर हा सर्वात मोठा योग यावेळेला आहे मंगळ ग्रहाचा. आणि कदाचित परमेश्वराची इच्छा, आज मी इथं आलो, आज त्यांनी दर्शन घेतलं, एक प्रसन्न वातावरण जर देवाच्या मनात आलं तर कुठे काय निर्माण होऊ शकतं याची प्रचिती या ठिकाणी आलेली आहे. एक अनेक याच्याबद्दलच्या आख्यायिका आहेत. इथं कचरा घाण होते, कचरा डेपो होता, लोक इथं यायला घाबरत होते, परंतु आज जगभरातले लोक या ठिकाणी येतात आणि जगातलं मला वाटतं दोन नंबरचं मंदिर हे मानलं जातं. म्हणून मला वाटतं जे काही तुमच्या असलेल्या अडचणी असतील, तुमच्यावर असलेली संकट असेल, या देवाच्या माध्यमातून त्यांची आराधना जर केली तर निश्चितच त्याला त्याचं निराकरण होतं. मी पण आज योग साधून आज त्यांच्या दर्शनाला आलो, अत्यंत चांगलं वाटलं. पुढे आणखीन दोन महिन्यानंतर पुन्हा यायचं योग आहेत असं मला वाटतं. मिसेस सहित पुन्हा एकदा दर्शनाला मी नक्की येणार आहे.
काय साकडं घातलेलं आहे मंगळ?
साकडं देवाकडे साकडं घालून काही मिळत नसतं. देवाकडे साकडं घालायचं नसतं तर देवाचा आशीर्वाद घ्यायचा असतो. तो सर्व जाणतो, तो जाणता आहे. आपल्यावर असलेले संकट असतील, आपल्याला असलेल्या अडचणी असतील, आपल्याला जे हवं असेल ते देवच त्याला म्हणलं जातं की देव ते ऑटोमॅटिक आपल्याला देतो, म्हणून मागणी अशी काही केली नाही, फक्त आशीर्वाद देवाचा असावा अशी मी प्रार्थना त्यांच्या समोर केली.
सर, अमोल अमोल खताळ जे आहेत शिवसेनेचे, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे. आमचे शिवसेनेचे आमदार जे आहेत अमोल खताळ, त्यांच्यावर हल्ला झालेला आहे.
हा हा
संगमनेरमध्ये तणाव निर्माण झालेला आहे.
कालची जी घटना आहे, काल अमोल त्या ठिकाणी एका कार्यक्रमाला गेला होता, त्या ठिकाणी कार्यक्रमाला एक जण हात मिळवताना त्यांच्यावर हल्ला करण्यात आलेला आहे. निश्चित त्याच्या मागे कोण आहे, कारण की त्या भागातलं एकंदरीत राजकारण पाहता असे अनेक प्रकार तिथे घडलेले आहेत, म्हणून याची दखल माननीय शिंदे साहेबांनी घेतली आणि मुख्यमंत्री साहेबांनी घेतलेली, त्याचा तपास करून योग्य तो कारवाई सुद्धा केली जाणार आहे.
तर जरांगे पोहोचलेले आहेत मुंबईला, त्यांनी म्हटलंय सरकारने गोळ्या मारल्या मारल्या तरी आता हटणार नाही असं बोलले त्यांनी.
जरांगेचा मोर्चा मुंबईमध्ये पोहोचलेला आहे. मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करेल की कोणतंही संकट किंवा कोणताही अनुचित प्रकार त्या ठिकाणी घडू नये. या सगळ्या आरक्षणाच्या बाबतीमध्ये जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मुख्यमंत्री, दोन्ही मुख्य उपमुख्यमंत्री हे निश्चित त्याच्यावर आपसामध्ये चर्चा करून घेतील. मला वाटतं तो जो काही निर्णय घेतील तो सर्वांच्या हिताचा असेल, एवढं मात्र निश्चित आहे.
सर, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी ज्या पद्धतीने जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वीरित्या हाताळलं होतं, त्या पद्धतीने फडणवीस साहेब आंदोलन हाताळतील असं वाटतं का तुम्हाला?
हे तिघ जण एकत्रित आहेत, देवेंद्र फडणवीस असेल, एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा अजितदादा असतील, हे तिघही मातबर नेते आहेत. म्हणून आता याच्यामध्ये कुणा एकाच नाही तर हे तिघही म्हणून योग्य तो निर्णय घेतील आणि आम्हाला त्यांचा विश्वास आहे.
तर सत्ताधाऱ्यांकडून याच्या आंदोलनाला जरांगेंचं राजकारण म्हटलं जात आहे की राजकारण केलं जात आहे असं?
नाही, यावर मी जास्त अधिक भाष्य करणार नाही.
शिंदे साहेब असताना ज्यावेळेस जरांगे होते त्यांच्या अंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला बसले होते, मात्र आता देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना थेट मुंबईमध्ये यावं लागतं त्यांना.
नाही, याबद्दल तर तो तो जरांगे पाटला स्वतःचा निर्णय, त्यावर मी भाष्य जास्त करणार नाही. आणि हा विषय हा वरिष्ठ नेत्यांच्या पातळीवर आहे, म्हणून यामध्ये आमच्या सारख्यांनी बोलणं उचित राहणार नाही.